घरातील सर्वांची लाडकी कल्याणी उर्फ राणी हिचा 11 मार्चला साखरपुडा झाला. लवकरच वधूच्या हातावर मेहंदी रंगणार, फोटोग्राफर ठरला, लग्नाचा हॉल ठरला, जेवणाचा मेन्यू ठरला, बँजो ठरला. लग्नाची तारीख जशी जशी जवळ येत होती तसा तसा घरातील आनंद शिगेला जात होता. मात्र यावर काळानं विरजण घातलं आणि क्षणात होत्याचं नव्हते झाले. लग्नाच्या बोहल्यावर चढण्याची स्वप्न पाहणाऱ्या कल्याणीच्या आनंदी क्षणांना दुःखाच्या काळ्या ढगांनी कवेत घेतलं. लग्न सोहळा होण्याआधीच काळानं क्रूर डाव साधला आणि हा दुःखद प्रसंग ओढवला. निफाड तालुक्यातील टाकळी विंचूर येथील केशव मोकाटेंच्या लाडक्या लेकीवर. घरात सर्वांची लाडकी कल्याणीचं लग्न होणार म्हणून सर्वजण आनंदात होते, पण नियतीला तिचं लग्न व संसाराचं जणू सुख मान्य नव्हतं असंच म्हणावं लागेल. निफाड तालुक्यातील टाकळी विंचूर येथील केशव मोकाटे यांची कन्या कल्याणी केशव मोकाटे हिचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं पहाटेच्या सुमारास झोपेतच मृत्यू झाला. अवघ्या 24व्या वर्षी नियतीनं असं दुःख आईवडिलांच्या पदरी टाकल्यानं टाकळीसह पंचक्रोशीतून हळहळ व्यक्त केली जात आहे. सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी राणीच्या दशक्रिया विधीनिमित्त मोकाटे परिवारानं अत्यंत आदर्श व स्तुत्य असा उपक्रम राबवत नाशिक येथील हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर धर्माधिकारी यांचे हृदयाची काळजी घेऊया या विषयावर व्याख्यान आयोजित केले होते. आज आम्ही आमच्या काळजाचा तुकडा गमावलाय. यापुढे गावातील व पंचक्रोशीतील जनतेवर हृदयविकाराच्या आजारानं कुणाचाही मृत्यू होऊ नये यासाठी आम्ही आमच्या मुलीच्या 10व्याच्या दिवशी नाशिक येथील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांच्या व्याख्यानाचं आयोजन केले होते. डॉक्टर धर्माधिकारी यांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे एक जरी जीव वाचला तरी हीच आमच्या मुलीला खरी श्रद्धांजली ठरेल.